नमस्कार, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. छान असं ना लक्ष्मीपूजनाची तयारी चालली आहे माझी आणि मस्त अशी ना फुलं मी घेऊन बसलेली आहे, माळा करायची आहेत आणि भरपूर अशा माळा माझ्या आत्ता करून एक दोन तिसरी माळ चालू आहे. तर दाखवते पण तुम्हाला किती माळा करायच्या ते सगळं झाल्यानंतर पाहायला मिळणारच आहे. हाय हॅलो नमस्कार, आज लक्ष्मीपूजन आहे, तर माळा करायचं चाललं आहे माझं आणि छान अशी झेंडूची फुलं आहेत एकदम टवटवीत ताजी तवानी अशी आणि खूप मला ना एक सात आठ तरी माळा करायला लागणार आहेत. प्रत्येक वर्षी दिवाळी तीन ते तीन दिवसामध्येच म्हणजे ना संपते. सलग लागोपाठ ना दिवाळी, अभ्यंगस्नान आणि हे लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज चार दिवसांमध्ये म्हणजे संपते. तर ह्या वर्षी ना पाच ते सहा दिवस असं आलेलं आहे. तर आता सं सायंकाळचं टायमिंग झालं आहे, लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि सायंकाळचं टायमिंग झालेलं आहे. पंत्या मी ज्या आणलेल्या आहेत मातीच्या त्या सगळ्या पंत्या तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या असतीलच. तर त्या सगळ्या पंत्यांमध्ये मी तेल वगैरे घालून घेतलेलं आहे, वाती लावलेल्या आहेत आणि आता बाहेर अंगणामध्ये भरपूर अशा पंत्या लावणार आहे. तर रांगोळी वगैरे तर काढलेलीच आहे, तुम्हाला बघायला मिळणारच आहे अजून पुढंसुद्धा. तर मी सगळीकडं पंत्या वगैरे ह्या रांगोळी काढली आहे तिथंसुद्धा सगळीकडं ठेवून घेते तुळशीच्या भोवती, त्यानंतर कट्ट्यावर, खिडकीमध्ये मला जिथं जिथं ठेवता येतील तर त्या ठिकाणी मी पंत्या इथं ठेवणार आहे. भरपूर अशा पंत्या मी ह्यावेळेस ना आणल्या आणि त्या सगळ्यांना अशा अरेंज करत आहे. आता कसं झालं आहे, थंडी थोडीशी हलकीशी पडायला लागली आणि दिवस लगेच मावळतो, त्यामुळं अंधार लगेच पडतो. आणि आत्ता जवळजवळ साधारण ना साडेसहाचं टायमिंग झालं आहे आणि मी पंत्या लावायला घेतले. यानंतर मी थोडंसं चेंज करणार, साडी वगैरे वेगळी नेसणार आहे आणि मग लक्ष्मीपूजनाची तयारी ऑलरेडी झालेली आहे, तर लक्ष्मीपूजन वगैरे करून घेणार. त्यानंतर गाड्यांची पूजा करायची, कारण आपण ज्या ज्या गोष्टी लक्ष्मी म्हणून आपण वापरत असतो ना तर त्या सगळ्या गोष्टींची आपण आज पूजा करत असतो. मग बा म्हणजे ना झाडू असू दे, गाड्या असू दे आपल्या, किंवा आता घरातला दरवाजा, तुळशी. हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओ आहे आणि स्वागत आहे सगळ्यांचं. लक्ष्मीपूजनाचं टायमिंग आता होतं आहे सात वाजलेत, साडेआठपर्यंत टाईम आहे. तर माझा आवरायलाच खूप वेळ लागला, कारण एकटीनं आवरायचं म्हटल्यावर भरपूर वेळ गेला आहे मला. बाहेरचं थोडंसं तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवते. रांगोळी वगैरे छान काढलेली आहे, मला जमेल तशी काढली, थोडीशी यूट्यूबवर बघूनच काढलेली आहे आणि छान भरपूर फुलं होती त्यामुळं चांगली रांगोळी काढल्या. बघा तुम्हाला कशी वाटते, चला दाखव. दिवाळ सणामधला मुख्य आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि मी खूप छान अशी तयारी केलेली. खूप जास्त नाही पण मला जेवढं जमतंय ना तेवढं छान पद्धतीनं करण्याचा नक्कीच मी प्रयत्न केलेला आहे. अगदी तुळशीपुढं रांगोळी असू दे किंवा पणत्या दिवे लावण्याचं असू दे किंवा ह्या ज्या फुलांची रांगोळी आहे ना, तर ही सुद्धा ना मी ऑनलाईन बघूनच ही काढलेली आहे. म्हटलं चला आपण सुद्धा अशा पद्धतीने थोडंसं करूया डेकोरेशन छान असं. चला थोडंसं इथनं ओव्हरव्ह्यू दाखवते आता तुम्हाला. रांगोळी किंवा पणत्या लावलेली पहिली क्लिप जी तुम्ही बघितली ती मुद्दामच मी ना लाईट बंद करून काढलेली, कारण तेवढा फील येत नव्हता म्हणून. आणि आत्ता बघा हे अशा पद्धतीचं दिसत आहे. थोडंसं मला जेवढं जमतंय तेवढं काढलंय मी, तर तुम्ही पण मला कमेंट करून सांगा. आणि ना अशी रांगोळी काढायला खरंच खूप जास्त वेळ लागतो आणि आपल्या हाताखाली जर कोणी असेल तर अजून चांगल्या पद्धतीने आपण काढू शकतो. पण माझ्याकडं कोणीच नाही आहे, त्यामुळं मी एकटीनं काढले. मुलं तर काही ह्या सगळ्या गोष्टी करणार नाहीत. त्यांनी बाकीचं गाडी म्हणजे गाड्या धुणं वगैरे ह्या सगळ्या बाहेरच्या गोष्टी आवरून घेतल्या. त्यानंतर लक्ष्मीपूजन साडेसात पावणे आठच्या दरम्यान पार पडलं अशा पद्धतीनं. हे बघू शकता तुम्ही. छान असं लक्ष्मीपूजन झालंय. आता गाड्यांची पूजा करायची आहे, तर बाहेर जाणार आहे गाड्या पूजायला. देवघरामध्ये लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर ज्या काही आमच्याकडं आहेत गाड्या, तीन ते चार गाड्या आहेत आमच्या बाईक, तर त्या सगळ्या मुलांनी दुपारी धुतलेल्या स्वच्छ अशा आणि आता पूजा करायची. इथं आम्हाला लावायला एकसारख्या जर लावायच्या म्हटलं तर तेवढा जागा पुरत नाही, त्यामुळे थोड्या अशा विखुरलेल्या आहेत. आणि क्लिप घ्यायचं म्हटलं तर आम्ही दोघं पण पूजा करत होतो, त्यामुळे एका ठिकाणी स्टँडला मोबाईल लावलेला आणि एखादी दुसरी गाडीच तुम्हाला पूजा करताना दिसणार आहे इथं. तर अशा पद्धतीनं हार वगैरे दुपारी मी केलेले सगळे, प्लस सगळं बाकीचं बाहेरचं डेकोरेशनचे फुलांच्या माळा, गाड्यांच्या माळा, त्यानंतर रांगोळी काढण्यासाठी जी फुलं मी अशा पाकळ्या केलेल्या त्या पाकळ्या. आणि ह्यामध्ये माझा आजचा दिवस इतका म्हणजे ना नॉनस्टॉप मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या, तेव्हा कुठं आत्ता सायंकाळी हे लक्ष्मीपूजन पार पडण्यासाठी मला ना हा वेळ पुरला आहे. तर अशा पद्धतीनं आमचं लक्ष्मीपूजन छान अशा पद्धतीनं म्हणजे आम्ही साजरं केलेलं आहे. आणि खरंच ना खूप आपण मनापासून ज्या गोष्टी करतो ना, आणि तेव्हा आपल्याला आपण ज्या ठरवलेल्या असतात गोष्टी त्या झाल्या ना तर खूप मनाला अगदी प्रसन्न वाटतं, समाधान वाटतं. तर त्यापैकीच आजचा दिवस आहे. मला लक्ष्मीपूजन इथं करायचं होतं. प्रत्येक वर्षी कसं होतं, गावी असतो आम्ही लक्ष्मीपूजनाला. ह्या वर्षी मी इथं थांबण्याचा निर्णय घेतला आणि इथंसुद्धा लक्ष्मीपूजन करणं गरजेचं आहे असं कुठंतरी वाटून राहत होतं, त्यामुळं मग आम्ही आज ह्या इथं लक्ष्मीपूजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीचा हा लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न केला आहे. कितपत चांगला झाला आहे नाही झाला आहे हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. काही चुकलं वगैरे असेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगू शकताय. आता ना गाड्यांना नारळ वगैरे म्हणजे नारळ अर्पण करायचे हे सगळं, त्यानंतर नैवेद्य वगैरे आतमध्ये देवाला, इथं बाहेर गाड्यांना, तुळशीला तुळशीची पूजा करायची. त्यानंतर आपण तिजोरी किंवा कपाटामध्ये जे काय आपण ठेवत असतो, म्हणजे पैसे असू दे, दागिने असू दे, जे काय असेल त्याची आपण पूजा करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी यानंतर मी करून घेणार आहे.
आणि परत मग म्हणजे जेवण वगैरे करायचं. तर असा हा लक्ष्मीपूजनाचा दिवस संपन्न होत असतो प्रत्येकाच्याच घरी. आम्ही सुद्धा छान पद्धतीनं साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. कंटिन्यू एक तास झाला फटाक्यांचा एवढा आवाज यायला लागलाय ना. आणि आता आमची पूजा वगैरे पण झाली, आता फक्त जेवायचं आहे. तर चला बाहेर पण दाखवते तुम्हाला कसं आता तेल वगैरे संपत आले. बऱ्याच झाला म्हणजे दोन तीन तास झाले मी पंत्या लावलेल्या आणि आता त्यामध्ये जेवढं तेल होतं तर ते आता संपत आले. चला बाहेर जाऊन आता व्हिडिओचं एंड करूया आपण. छान असं लक्ष्मीपूजन झालं आणि रांगोळी वगैरे काढलेली, इतकं भारी दिसते, मस्त आहे. बघा इकडच्या बाजूला तर किती छान दिसते. थोडंसं असं सेल्फी स्टिक दाखवते तुम्हाला. आणि पूजा वगैरे झाली, त्यानंतर गाड्यांना नारळ वगैरे फोडले, फुलं पण पंत्या लावले. आता पंत्यांमधलं तेल संपत आले आणि हा आपला आकाश कंदील तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाठीमागे माझ्या पंती आहे आणि छान असं लक्ष्मीपूजन झाले, गाड्यांची पूजा वगैरे झाली, नैवेद्य अर्पण केला. आता म्हटलं चला व्हिडिओचा एंड करूया. आणि आता आम्ही जेवणार पण आहे. सत्यजित पूजा करून थोडंसं आता फ्रेश व्हायला गेलाय. आता आम्ही दोघं जेवणार आणि त्यानंतर मग आजचा दिवस हा अशा पद्धतीचा होता. सांगा कमेंट करून नक्की व्हिडिओ आवडला असेल तर, आणि हाईप करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तर कमेंट करा जरूर. चला भेटूया एका छानशा आणि मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हॅपी दिवाळी.